समर्थ जय जय स्वामी समर्थ, shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी वैशाली तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि स्वामींचरणी प्रार्थना करते आहे की तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि तुम्हाला सगळ्यांना सुख शांती समृद्धी मिळो. आणि आता आपण shree Swami Samarth भक्तानो, नमस्कार स्वामी भक्तानो, तुम्हाला आजपर्यंत कोणत्याही मंत्राचा लाभ झाला नसेल, कोणत्याही शक्तीचा तुम्हाला फायदा झाला नसेल तर तुम्हाला आता काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी स्वामी समर्थांचा चमत्कारिक मंत्र घेऊन आलेलो आहोत. भक्तानो, तर दत्तगुरु महाराजांचा सुद्धा आशीर्वाद तुम्हाला या मंत्रातून मिळणार आहे. जेव्हा तुम्हाला सर्व बाजूंनी निराशा मिळते तेव्हा मन नाराज होते आणि कोणतेही काम करण्याची इच्छाच होत नाही. जर तुम्हीही या समस्येला सामोरे जात असाल तर तुम्ही या योग्य व्हिडिओवरती आला आहात. हा मंत्र तुमचे नशीब कायमचे बदलून टाकेल. तर भक्तानो, तुम्ही हे खरे ऐकत आहात. वेळात वेळ काढून फक्त पंधरा मिनिटे तुम्ही हा मंत्र ऐका. विश्वास ठेवून एकदा हा मंत्र ऐकून तर बघा. हजारो लोकांचे नशीब या मंत्राने बदलले आहे. आता तुमची पाळी आहे. भक्तानो, पैसा कमवण्यासाठी योग्य ऊर्जेची गरज आहे, फक्त कष्टाचीच गरज नाही. ती ऊर्जा मिळवण्यासाठी हा मंत्र तुम्हाला मदत करतो. बऱ्याच वेळा आपण बघतो काही लोक कमी मेहनत करून सुद्धा हजारो लाखो रुपये मिळवतात, पण बरेच लोक असे आहेत जे दिवस रात्र कष्ट करून सुद्धा त्यांच्या हातात पैसा टिकत नाही. यात फक्त एकच आहे फरक की हा मंत्र तुमची ऊर्जा बदलतो, तुमच्या कष्टाला लवकरात लवकर फळ देतो, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतो. स्वामी भक्तांनो, हा मंत्र हलक्यात घेऊ नका, कारण हा मंत्र दत्तावतारी स्वामी समर्थांचा आहे. जर मनात श्रद्धा ठेवून तुम्ही हा मंत्र ऐकाल तर तुम्ही स्वतःच पाहाल की तुमचे भाग्य कसे बदलले आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत चाललेल्या आहेत. तुमच्यावरील संकटे दूर होत चाललेली आहेत. जर तुम्हालाही असे चमत्कारिक अनुभव पाहायचे असतील तर तुम्हाला काही करायचे नाही. फक्त एक वेळ हा अद्भुत मंत्र अवश्य ऐका आणि मग तुमच्यासोबत घडणारा चमत्कार आम्हाला सांगा. भक्तांनो, मनातील हे शब्द फक्त शब्द नाही तर श्री स्वामी समर्थांचा आशीर्वादच आहे. नशीब समजा स्वामींच्या कृपेने हा मंत्र तुमच्या समोर आलेला आहे. भक्तांनो, आता फक्त असं प्रश्न आहे की हा मंत्र तुम्ही श्रद्धेने ऐकाल की इतर गोष्टींप्रमाणे हा मंत्र दुर्लक्षित कराल? तर आता लाभ मिळवायचा की गमवायचा हे तुमच्या हातात आहे. जर तुम्हाला खरोखरच खूप सारी संपत्ती, समृद्धी आणि आनंद मिळवायचा असेल तर हा मंत्र तुम्ही आवर्जून ऐकावा. जर विश्वास असेल तर होय स्वामी असे टाईप करा आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्ही व्यक्त करू शकता. हा मंत्र खऱ्या मनाने ऐकून तर पहा, या मंत्राच्या शेवटी चमत्कारिक तुम्हाला अनुभव बघायला मिळेल. आणि हा मंत्र तुम्ही ऐका. म्हणजे आपण आता हा मंत्र एकशे आठ वेळा माळ घेऊन म्हणणार आहोत आणि आपण आता हा मंत्र चालू करत आहोत. हा मंत्र अशा प्रकारे आहे. shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. श्री अवधूत चिंतन shree Swami Samarth. श्री गुरुदेव श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth.
श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री स्वामी सम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री स्वामी गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री स्वामी श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे हा एकशे आठ वेळा मंत्र आपला जपून झालेला आहे. आणि आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणणार आहोत. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.